नमस्कार. गुरुचरित्राच्या आपल्या या विशेष संवाद मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या भागामध्ये आपण श्री गुरूंच्या नरसोबाच्या वाडीतील काही लीला पाहिल्या. आज आपण अ, त्याच प्रवासाला पुढे घेऊन जाणार आहोत आणि अध्याय तेरा ते सतरा यांमधील काही विलक्षण कथांवर चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
या अध्यायांचं वैशिष्ट्य असं आहे की यात केवळ चमत्कार नाहीत, तर मानवी भावभावनांची टोकं गाठलेली दिसतात.
हो.
म्हणजे शारीरिक वेदनेतून आलेली निराशा आहे, सामाजिक प्रतिष्ठेअभावी आलेलं वैफल्य आहे, सत्तेच्या अहंकारापोटी आलेला संशय आहे आणि त्याचवेळी निस्सीम श्रद्धेचे उत्तुंग आविष्कारही आहेत. चला तर या कथांच्या खोलात शिरून त्यातील दडलेला अर्थ शोधूया.
तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडला. या कथांमधून गुरु-शिष्य नात्याचे विविध पैलू उलगडतात. गुरु केवळ कृपा करणारे नाहीत, तर ते शिष्याची परीक्षा पाहणारे आणि त्याला घडवणारे शिल्पकारही आहेत.
बरोबर.
आणि ही कृपा ही कृपा जात, धर्म, पंथ या सगळ्याच्या पलीकडे कशी पोचते हे या अध्यायांमध्ये प्रकर्षाने दिसून येतं.
तर मग सुरुवात करूया अध्याय तेरामधून, त्या ब्राह्मणाच्या कथेने, जो पोटातील असह्य वेदनेमुळे अक्षरशः मृत्यूला कवटाळायला निघाला होता.
हं.
वाळूत लोळत आपलं जीवन संपवण्याचा विचार करणं, ही निराशा किती टोकाची असेल.
इथेच गुरूंच्या कार्याची सुरुवात होते. त्यांनी त्या ब्राह्मणाला पाहिल्यावर आधी त्याच्या पोटातील वेदनेबद्दल नाही विचारलं, तर विचारलं, तू आत्महत्या का करतो आहेस?
नाही.
हे तर महापाप आहे. म्हणजे त्यांनी शारीरिक व्याधीच्या आधी त्याच्या मानसिक आणि अम, आत्मिक पतनावर लक्ष केंद्रित केलं.
खरंय.
जेव्हा मनुष्य सर्व बाजूंनी हरतो, तेव्हाच तो आत्महत्याचा विचार करतो. आणि गुरूंचं कार्य हे त्याच हरलेल्या मनाला आधार देण्याचं आहे.
आणि त्याच वेळी तिथे साईनदेवाची भेट होते. तो एक यवन म्हणजे मुस्लिम समाजाचा अधिकारी.
हो.
त्या काळाचा विचार केला तर हे दृश्यच मोठं विलक्षण आहे. तो अत्यंत विनम्रपणे म्हणतो, मी यवन असूनही तुमचं दर्शन झालं हे माझं भाग्य.
त्याची ही भक्ती आणि विनम्रता थक्क करणारी आहे. आणि हीच विनम्रता त्याच्या उद्धाराचं कारण ठरते. गुरुकृपेसाठी तुमची जात किंवा धर्म महत्वाचा नाही, तुमचा भाव महत्वाचा आहे, तुमची श्रद्धा महत्वाची आहे.
नाही. हम्म.
श्री गुरूंनी त्याची परीक्षा पाहिली.
हो, ती भोपळ्यांची कथा.
अगदी बरोबर.
हम्म.
त्यांनी त्याला कडू भोपळे खायला सांगितले. एका सामान्य माणसाने विचार केला असता, मी आधीच आजारी, त्यात हे कडू भोपळे कशाला?
बरोबर.
पण साईनदेवाने कोणताही प्रश्न विचारला नाही. गुरु आज्ञा शिरसावंद्य मांडली.
आणि मग जो चमत्कार घडतो तो तो अनाकलनीय आहे.
हां. हं.
साईदेव कडू भोपळे खातो आणि त्याच क्षणी त्या ब्राह्मणाचा पोटशूळ थांबतो.
हो.
पण त्यानंतर जे घडतं ते मला अजून गोंधळात टाकतं. जेवणानंतर तो ब्राह्मण अचानक गायब होतो.
अदृश्य होतो.
हो, अदृश्य.
जणू काही तो तिथे कधी नव्हताच. या कथेतील हे एक रहस्यच आहे. तो केवळ एक निमित्त मात्र होता का?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. त्या ब्राह्मणाचा अदृश्य होणं हेच सुचवतं की तो केवळ एक माध्यम होता.
अच्छा.
त्याच्या कर्माचा हिशोब त्या प्रसंगाशी जोडलेला होता. त्याचं कार्य होतं सायंदेवाची श्रीगुरूंशी भेट घडून आणणं. ते कार्य पूर्ण झालं आणि तो त्याच्या कर्माच्या गतीनुसार निघून गेला. पण सायंदेवासाठी ती एका नव्या अध्यायाची सुरुवात होती.
म्हणजे त्याच्या पुढच्या पिढ्यांसाठी सुद्धा.
हो, त्याच्या पुढच्या पिढ्यांनाही गुरुसेवेचं फळ मिळणार होतं. एकाच घटनेतून श्रीगुरूंनी एकाचं कर्म फेडलं आणि दुसऱ्याच्या भक्तीचा मार्ग मोकळा केला. हेच त्यांच्या सर्वव्यापी स्वरूपाचं दर्शन आहे.
म्हणजे सायंदेवाची निस्सीम श्रद्धा एका बाजूला, पण याच श्रद्धाला जेव्हा सत्तेच्या आणि संशयाच्या नजरेतून पाहिलं जातं तेव्हा काय घडतं? पुढच्याच म्हणजे चौदाव्या अध्यायात एका क्रूर यवन राजाची कथा येते, जी याच संघर्षावर प्रकाश टाकते.
बरोबर. इथे राजाचा हेतू शुद्ध नाही. त्याला सत्याचा शोध घ्यायचा नाहीये. त्याला श्रीगुरूंच्या सामर्थ्याला आव्हान द्यायचंय, त्यांची परीक्षा घ्यायचीय.
हम्म.
जेव्हा कोणी अहंकार आणि संशय घेऊन गुरूंकडे जातो, तेव्हा त्याला सत्याचा अनुभव येत नाही. तो फक्त स्वतःच्या मर्यादेत अडकून राहतो.
पण श्री गुरु तर सर्वज्ञ आहेत. त्यांना राजाच्या मनातलं आधीच कळलं होतं. या कथेतला सगळ्यात नाट्यमय भाग म्हणजे राजाला पडलेलं स्वप्न.
हो, ते स्वप्न.
स्वप्नात श्री गुरु एका यतीच्या रूपात येतात आणि त्याला लाथांनी मारहाण करत विचारतात, तू मला इथे का बोलावलेस? माझं म्हणणं असं आहे की हे स्वप्न का? त्यांनी प्रत्यक्ष जाऊन राजाला शिक्षा का नाही केली?
याचं कारण श्री गुरु भौतिक पातळीवर कार्य करत नाहीत. यालाच सूक्ष्म पातळीवर कार्य करणे म्हणतात.
अच्छा.
हे बघा, आपण याला एका आधुनिक उदाहरणाने समजू शकतो. समजा एखाद्याने संगणकाच्या कीबोर्डवर जोरजोरात आपटून प्रोग्रॅमरला आवाहन देण्याचा प्रयत्न केला.
ठीक आहे.
तर तो प्रोग्रॅमर त्याच्याशी शारीरिक मारामारी करणार नाही. तो दुरूनच त्याच्या प्रणालीत शिरून त्या व्यक्तीच्या सगळ्या फाईल्स उडवून टाकेल.
वा.
राजा भौतिक पातळीवर आव्हान देत होता, पण श्रीगुरूंनी त्याच्या मानसिक, त्याच्या अंतर्मनाच्या पातळीवर जाऊन त्याला उत्तर दिलं. स्वप्न हे अंतर्मनाचं प्रवेशद्वार आहे.
बरोबर.
त्यामुळे राजाची भीती ही वरवरची नव्हती, तर ती थेट त्याच्या अस्तित्वालाच भिडली होती.
क्या बात आहे. हे विश्लेषण खूपच मार्मिक आहे. ऐहिक सत्ता आणि आध्यात्मिक शक्ती यांतला फरक यातून स्पष्ट होतो. राजा घाबरतो, शरण येतो आणि सायंदेवावरील त्याची कृपादृष्टी कायम राहते, म्हणजे सायंदेवाच्या श्रद्धेचं संरक्षण होतं.
अगदी तसंच. राजाच्या संशयामुळे सायंदेवाच्या भक्तीला कोणताही धक्का पोहोचत नाही, उलट ती अधिक दृढ होते. अविचल श्रद्धेचा नेहमीच विजय होतो, हेच यातून सिद्ध होतं.
तर आपण पाहिलं की श्रीगुरूंनी शारीरिक दुःख दूर केलं, अहंकारी सत्तेला नमवलं, पण यानंतरचे अध्याय थोडे वेगळे आहेत असं मला वाटतं.
हो.
अध्याय पंधरामध्ये शिष्य तीर्थयात्रेला जाण्याची इच्छा व्यक्त करतात. हा एक मोठा बदल आहे. म्हणजे वैयक्तिक संकटांवरून आता लक्ष साधनेच्या मार्गावर केंद्रित होत आहे.
हो, आणि इथे शिष्यांचा प्रश्न खूप महत्वाचा आहे.
ते म्हणतात, शास्त्रानुसार तर सर्व तीर्थ आपल्या चरणांशी आहेत, मग आम्ही वेगळी तीर्थयात्रा का करावी?
हम्म.
हा साधकाचा मनातला एक स्वाभाविक गोंधळ आहे. जर गुरु हेच परब्रह्म आहेत, तर बाह्य कर्मकांडांची काय आवश्यकता?
बरोबर. पण श्रीगुरु त्यांना तीर्थयात्रेला जाण्यापासून रोखत नाहीत. उलट त्यांना वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांची माहिती देतात, त्यांचं महत्त्व सांगतात. असं का?
यातच गुरूंची महानता आहे. ते शिष्यांवर आपलं मत लादत नाहीत.
अच्छा. त्यांना माहिती आहे की शिष्यांची मानसिक आणि आध्यात्मिक पातळी अजून तिथे पोहोचलेली नाहीये.
जिथे त्यांना बाह्य साधनांची गरज वाटणार नाही. म्हणून ते त्यांच्या मानवी इच्छेचा आदर करतात आणि त्याच इच्छेला एक आध्यात्मिक दिशा देतात.
वा.
ते म्हणतात, तुमची इच्छा आहे ना, मग जा. पण तीर्थक्षेत्री गेल्यावर काय करायचं, तिथला भाव कसा ठेवायचा, हे ते समजावून सांगतात. ते त्यांच्या प्रवासालाच एक साधना बनवतात.
आणि याच साधनेचा पुढचा टप्पा म्हणजे तीर्थयात्रा ही बाह्य साधना झाली, पण खरा शिष्यधर्म काय यासाठी श्रीगुरूंनी धौम्य ऋषींच्या तीन शिष्यांच्या कथा सांगितल्या आहेत.
अध्याय सोळा. अगदी.
या तीन कथा म्हणजे जणू काही शिष्यधर्माच्या तीन कसोट्याच आहेत.
हो, या केवळ कथा नाहीत, तर साधनेचे तीन मार्ग आहेत. प्रत्येक कथा शिष्याच्या एका वेगळ्या गुणाची परीक्षा घेते आणि त्याला पैलू पाडते.
जसं की पहिली कथा आरुणीची. गुरु आज्ञा आहे की शेतातील पाणी अडवायचं. बांध फुटतो तेव्हा तो स्वतः तिथे आडवा होतो.
हं.
स्वतःच्या शरीराचा, प्राणाचा विचार न करता केवळ गुरुआज्ञेचं पालन, हा तर त्यागाचा आणि शारीरिक समर्पणाचा कळसच आहे.
बरोबर. हा साधनेचा कर्मयोग किंवा क्रियामार्ग आहे, जिथे कृतीला सर्वाधिक महत्त्व आहे. पण दुसरी कथा उपमन्यूची आहे, जी यापेक्षा वेगळी आहे. त्याला गुरूंनी गाई चरायला पाठवलं आणि भिक्षा मागण्यास मनाई केली.
हो.
भुकेने व्याकुळ झाल्यावर तो रुईचा चीक पितो आणि
इथे परीक्षा भुकेची आहे, इंद्रियांवरच्या नियंत्रणाची आहे. म्हणजे आरुणीची परीक्षा बाहेरच्या जगाशी संबंधित होती, तर उपमन्यूची परीक्षा त्याच्या आतल्या जगाशी, त्याच्या शारीरिक गरजांशी संबंधित आहे.
अगदी बरोबर.
दुःख सहन करण्याची, तक्रार न करण्याची ही कसोटी आहे.
अगदी बरोबर. हा तपस्येचा मार्ग आहे. इंद्रिय निग्रह आणि सहनशीलता हे या मार्गाचे आधारस्तंभ आहेत. आणि या परीक्षेत उत्तीर्ण झाल्यावरच गुरूंच्या सांगण्यावरून तो जेव्हा अश्विनी कुमारांची प्रार्थना करतो, तेव्हा त्याला केवळ दृष्टीच परत मिळत नाही, तर आत्मज्ञानही प्राप्त होतं.
आणि मग तिसरी कथा येते वेदाची.
हो.
वेदाची कथा या दोन्हींपेक्षा वेगळी आहे. तिथे कोणतीही मोठी नाट्यमय घटना नाही.
नाही.
ना शेतात आडवं झोपायचं आहे, ना आंधळं व्हायचं आहे. त्याला फक्त रोजच्या रोज वर्षानुवर्षे गुरुगृही राहून निमूटपणे सेवा करायची आहे.
हम्म.
कधी थंडीत कुडकुडत उभं राहायचं तर कधी नांगर ओढायचा. ही सहनशीलतेची आणि निष्ठेची परीक्षा आहे.
आणि ही कदाचित सगळ्यात कठीण परीक्षा आहे.
खरंच.
कारण यात झटपट काहीच घडत नाही. एका मोठ्या संकटाचा सामना करणं सोपं असू शकतं, पण रोजच्या छोट्या छोट्या त्रासांना, कंटाळ्याला, त्याच त्या कामाला कोणतीही तक्रार न करता सामोरं जाणं यासाठी प्रचंड निष्ठा आणि संयम लागतो.
हो.
हा सेवा आणि अविचल निष्ठेचा मार्ग आहे. या तिन्ही कथा मिळून एका आदर्श शिष्याचं चित्र पूर्ण होतं, जो कृती करू शकतो, सहन करू शकतो आणि निमूटपणे सेवाही करू शकतो.
खरंय. या कथा ऐकल्यावर शिष्यांकडून असलेल्या अपेक्षा किती मोठ्या आहेत हे लक्षात येतं. पण मग असा प्रश्न पडतो की ज्याच्याकडे असे कोणतेच गुण नाहीत, जो मुळातच मंदबुद्धी आहे, त्याचं काय? आणि योगायोगाने आजच्या चर्चेतला शेवटचा सतरावा अध्याय याच प्रश्नाचं उत्तर देतो.
ही एक विलक्षण गोष्ट आहे की आपली चर्चा जिथून सुरू झाली होती तिथेच पुन्हा एकदा येते.
बरोबर.
पुन्हा एकदा एक ब्राह्मण कुमार आहे जो जीवन संपवायला निघाला आहे. अध्याय तेरामधल्या ब्राह्मणाचं दुःख शारीरिक होतं, तर याचं दुःख बौद्धिक आणि सामाजिक आहे.
हो, त्याला ज्ञान नाही म्हणून समाजात मान नाही. तो स्वतःला निरुपयोगी समजतो आहे.
हम्म.
आणि इथे ज्ञानाचं महत्त्व खूप सुंदर पद्धतीने सांगितलं आहे. इतर ब्राह्मण त्याला समजावतात की राजाला केवळ प्रजेकडून मान मिळतो, पण विद्वान माणसाला राजा देखील मान देतो.
कारण ज्ञान हेच खरं धन आहे.
बरोबर. भौतिक संपत्तीपेक्षा ज्ञानाची श्रेष्ठता इथे अधोरेखित केली आहे. पण मला पुन्हा तोच मुद्दा विचारायचा आहे. इथे ही नैराश्याची, आत्महत्येची भावना इतकी तीव्र का दाखवली आहे?
कारण जेव्हा मनुष्य सर्व प्रयत्न करून हारतो, जेव्हा त्याचा मीपणा, त्याचा अहंकार पूर्णपणे गळून पडतो, तेव्हाच तो कृपेला पात्र ठरतो.
अच्छा.
दोन्ही कथांमध्ये आत्महत्या हा शेवटचा पर्याय उरलेला असतो, म्हणजे मानवी प्रयत्नांची सीमा तिथे संपलेली असते.
आणि जिथे मानवी प्रयत्न संपतात
तिथूनच गुरुकृपेचं कार्य सुरू होतं. ती पोकळी भरून काढण्यासाठीच गुरु अवतरतात.
आणि इथे तर चमत्कारच घडतो. देवी त्याला स्वप्नात दृष्टांत देते आणि श्रीगुरूंकडे जायला सांगते.
हो.
आणि श्रीगुरूंनी केवळ त्याच्या मस्तकावर हात ठेवला, वरदहस्त, आणि तो मंदबुद्धी मुलगा एका क्षणात विद्वान होतो.
हो, संस्कृतमध्ये श्रीगुरूंची स्तुती करू लागतो.
आजच्या जगात जिथे आपण शिक्षण आणि प्रगतीला एक संथ, टप्प्याटप्प्याने होणारी प्रक्रिया मानतो, तिथे हे तात्काळ होणारं परिवर्तन अविश्वसनीय वाटतं.
यालाच शक्तिपात किंवा ज्ञानाचं थेट प्रक्षेपण म्हणतात.
शक्तिपात.
ही कृपा पारंपरिक शिक्षण पद्धतीच्या पलीकडची आहे. जिथे वर्षानुवर्षे घोकंपट्टी करूनही ज्ञान मिळत नाही, तिथे गुरूंच्या एका स्पर्शाने, एका कटाक्षाने संपूर्ण ज्ञानाचा खजिना खुला होऊ शकतो.
हम्म.
आणि शेवटी दिलेलं उदाहरण तर या अध्यायाचं सार आहे. मानस सरोवरात डुबकी मारल्यावर कावळा सुद्धा हंस बनतो.
सुंदर.
याचा अर्थ तुमची आधीची पात्रता काय होती, तुम्ही किती अवगुणी होता, हे महत्वाचं नाही. गुरुकृपेच्या सरोवरात एकदा तुम्ही डुबकी मारली की तुमचं रूपांतर निश्चित आहे.
तर आजच्या या चर्चेतून आपण काय शिकलो? एकतर गुरूंची कृपा ही शारीरिक, मानसिक, बौद्धिक अशा सर्व दुःखांवरचं औषध आहे.
बरोबर.
दुसरं म्हणजे ही कृपा जात धर्माच्या भिंती ओलांडून केवळ शुद्ध भावावर आणि श्रद्धेवर मिळते. आणि तिसरं, खरा शिष्य होण्यासाठी त्याग, सहनशीलता आणि अविचल निष्ठा या कसोट्यांवर उतरावं लागतं.
हम्म.
आणि सरतेशेवटी खरं ऐश्वर्य हे भौतिक संपत्तीत नसून ज्ञानात आणि आध्यात्मिक प्रगल्भतेत आहे.
अगदी बरोबर. या कथा आपल्याला सांगतात की गुरूंचं कार्य केवळ संकट दूर करणं इतकंच मर्यादित नाही, तर साधकाला ज्ञानासाठी आणि अंतिम सत्यासाठी पात्र बनवणं हे त्यांचं खरं कार्य आहे.
बरोबर.
प्रत्येक कथा साधनेच्या मार्गावरचा एक महत्वाचा टप्पा आहे.
या सर्व कथांमध्ये एक गोष्ट समान आहे, परिवर्तन. आणि तेही आमूलाग्र, क्षणात होणारं परिवर्तन.
हम्म.
एका क्षणात, एका झटक्यात होऊ शकतं.
हम्म.
मग प्रश्न असा आहे की आपलं आयुष्यभरचं शिक्षण, आपली साधना, आपले प्रयत्न हे सर्व त्या एका निर्णायक क्षणाची तयारी आहे का?
खरं आहे.
आणि जर तसं असेल तर अशी क्रांती घडवून आणणारी ती किल्ली कोणती असेल? केवळ श्रद्धा, संपूर्ण समर्पण की आणखी काही? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे. पुढच्या भागात अशाच काही नवीन कथांसह पुन्हा भेटूया. नमस्कार.
नमस्कार.